52 सवयी ज्या तुमचं आयुष्य बदलू शकतात. Happiest Health मराठीवर दर आठवड्याला नवीन टिप मिळवा. हे सोपे उपाय तुमच्या दैनंदिन दिनचर्येत जोडा आणि एका वर्षात स्वतःमध्ये आरोग्यदायी बदल पहा. सवय नंबर 18, हवेच्या प्रदूषणापासून मेंदूचे रक्षण करा. हवेचे प्रदूषण फक्त फुफ्फुस किंवा हृदयाचेच नव्हे, दीर्घकालीन संपर्क मेंदूसुद्धा हानी पोहोचू शकतो. अलीकडील संशोधनानुसार हवेतील लहान प्रदूषण मेंदूत प्रवेश करू शकतात, दाह निर्माण करू शकतात आणि मेनिंजिओमा सारख्या ट्यूमरचा धोका वाढू शकतात. त्यामुळे स्वच्छ हवेच्या सवयी दैनंदिन आरोग्यासाठी अत्यावश्यक आहेत. तर आपण आपला संपर्क कमी करून मेंदूचे रक्षण कसे करू शकतो? तुम्ही हे अशा प्रकारे सुरू करू शकता. बाहेर पडण्यापूर्वी एक Air Quality Index तपासा. जर हवा खराब असेल तर बाहेरची हालचाल मर्यादित करा. विशेषतः ट्रॅफिक आणि प्रदूषित क्षेत्रात उच्च दर्जाचा मास्क वापरा. वाहनांच्या उत्सर्जनापासून बचाव करण्यासाठी प्रवास करताना खिडक्या बंद ठेवा. घरात एअर प्युरिफायर्स वापरा, विशेषतः जर तुम्ही व्यस्त रस्त्यांच्या किंवा औद्योगिक भागाजवळ राहता. कचरा जाळणे आणि निष्क्रिय वाहन वापरणे टाळा. दोन्ही हवेतील हानिकारक कण वाढवतात. जितके शक्य असेल तितके स्वच्छ प्रवासाचे पर्याय निवडा. चालणे, सायकल चालवणे किंवा इलेक्ट्रिक वाहने वापरणे. घरात अशी झाडे लावा जी नेहमी हवेची गुणवत्ता सुधारण्यास मदत करतात. दैनंदिन संपर्क कमी केल्यास फक्त तुमच्या फुफ्फुसांचेच नव्हे तर दीर्घकालांचे मेंदू आरोग्य देखील सुरक्षित राहते. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Happiest Health मराठीला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.